माझ्या वडिलांची जी हत्या झाली ती आज मंचावरील सर्व लोकांनी सांगितली, ज्या प्रकारे त्यांची हत्या झाली आणि ती तुम्हा सर्वांनाच माहिती आहे. त्यांच्यावर जो अन्याय झालाय त्या त्या अन्यायाविरुद्ध न्याय मागण्यासाठी आज तुम्ही सर्व इथे आलात. माझ्या वडिलांनी जे सर्वांना एकत्र धरून समाजसेवा केली त्यामुळे तुम्ही आज एकत्र होऊन आमच्या पाठीमागे आहात आणि तुम्ही सदैव आमच्या पाठीमागे राहा. माझ्या चाचाच्या पाठीवर सदैव माझ्या वडिलांचा हात होता, आज तो हात हिरावून घेतलाय, तर आज लाखो हात त्याच्या पाठीवर आहेत. आणि माझ्यावर, माझ्या भावावर जो त्यांचा सभाशकीचा हात होता तो आज नाहीये, पण तुमचे लाखो हात आमच्या पाठीवर आहेत, असे सदैव राहू द्या. आणि आज त्यांचा जो हसरा चेहरा आहे मी आज या तुमच्या सगळ्यांमध्ये बघते, या लाखोमध्ये मी आज त्यांना हुडकते, पण ते मला कधीच नाही दिसू शकणार. आणि मी मंचावरील वडीलधाऱ्यांना सर्वांना एकच विनंती करते की तुम्ही पण आमच्या पाठीमागे राहा. फक्त न्याय मिळूच तर नाही तर आमच्या पुढील वाटचालीसाठी सुद्धा तुम्ही आमच्या सोबत राहा. आणि तुम्ही इथे सर्वजण आलात, शब्दच नाही आहेत बोलायला, तुम्ही आज आमच्या पाठीमागे राहा एवढीच विनंती करते. धन्यवाद.
नाही, नक्कीच समाज हा पूर्ण तुमच्या कुटुंबाच्या पूर्णपणे परभणी जिल्हा पाठीमागे आहे.